नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. विद्यार्थ्यांचा लढा त्याला इग्नाइट अकॅडमीची साथ होती. ज्या आपल्या प्रमुख दोन मागण्या आहेत त्यापैकी एक मागणी सध्या परिषदेने मान्य केलेली आहे आणि परिषदेचा मेलला Reply पण आलाय. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला, मेल पण केले. या संदर्भात मी तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक दिली होती, त्या लिंकला बरेचसे विद्यार्थी आता जॉईन आहेत. इथे मी तुमच्या विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, त्यांना उत्तर पण देतो आणि काही विद्यार्थ्यांना काही गोष्टी करायला पण लावतो, जसं की कॉल करणं, मेल करणं, मेल संदर्भात ड्राफ्टिंग कसं असेल, कॉल करता काय प्रश्न विचारायचे तुम्ही, हे सगळं मी त्या लिंकमध्ये किंवा त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये सांगितलंय. तुम्ही जर नसाल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे, लगेच त्या ग्रुपला जॉईन होऊन जा. आता हा जो लढा होता त्याबद्दल खरं तर सगळ्यांचं अभिनंदन. व्हिडिओ घेण्याच्या अगोदरपर्यंत म्हणजे अगदी 5:30-6 त्यांनी अपडेट केलंय. त्याच्या अगोदर मी ही PPT बनवली होती, त्यात अगदी जवळ आहोत असं माझं म्हणायचं होतं, पण अगदी व्हिडिओ घेण्याच्या अगोदर मी एकदा चेक केलं तर त्यांनी अलाव केलेला आहे. सो ही मागणी मान्य झालेली आहे, दोनपैकी एक मागणी मान्य झालेली आहे आणि याच विद्यार्थ्यांचा लढा आणि इग्नाइटची साथ यासाठी होती. आता काय मागणी होती थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. बघा, तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीच्या बॅचेस फार कमी कालावधीसाठी म्हणजे आजच तुम्हाला डिस्काउंटची ऑफर आहे. उद्यापासून ॲपमध्ये लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर चालू होणार आहे. सो शेवटची संधी, आत्ता रात्रीतून सुद्धा तुम्ही इथे बॅच परचेस करू शकता. त्यासाठी फक्त एकच करायचं आहे, ॲप डाउनलोड करायचं आहे. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ॲप डाउनलोड करायचं आहे, त्यावर जायचं आहे. याच्याबद्दल बॅच कशी जॉईन करायची याचा व्हिडिओ पण आहे, नाहीतर एकदम सिम्पल आहे. डाउनलोड केलं की सरळ सेवा माध्यमातून तुम्हाला TET Drona 5.0 ची बॅच निवडायची आहे. त्यात बरेच ऑप्शन आहे, तुम्हाला 4 ऑप्शन आहे. तुम्हाला पेपर 2 ची गणित विज्ञानची बॅच सेपरेट आहे, पेपर 2 सामाजिक शास्त्राची बॅच सेपरेट आहे, पेपर 1 ची सेपरेट आहे आणि द्रोणा 5.0 जी combo batch paper 1 paper 2 एकत्र आहे. यापैकी एक बॅच तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये बघा, आपण ट्विटर कॅम्पेनिंग पण केलं. ही मागणी करण्यासाठी ट्विटर कॅम्पेनिंग केलं, त्यामध्ये इग्नाइट अकॅडमीने रिट्वीट करायला पण तुम्हाला लावलं होतं. त्यामधलं ह्या दोन मागण्या इग्नाइट अकॅडमी मागितल्या होत्या. बघा, एक प्रथम वर्षातले विद्यार्थी, दुसरे अपियर आणि पास असलेले विद्यार्थी. दुसरं आपला एक व्हिडिओ पण यावरती मी घेऊन आलो होतो. बघा, तुम्हाला आठवत असेल, बीएडला अपियर करतात तर डीएडला अपियर तुम्ही का करत नाही सेकंड पेपरला, ही पण मागणी आपण केली होती. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे हा जो व्हिडिओ आहे याला मी प्रूफ पण तुम्हाला दिले होते. बघा, महाटेटचे शुद्धीपत्रक दिलं होतं, CTET एक्झामचं शुद्धीपत्रक आहे, NCTचं म्हणणं काय ते पण मी तुम्हाला सांगितलं होतं, एक GR पण दाखवला 13 ऑगस्टचा. या सगळ्यांच्या माध्यमातून आपण पुढे विद्यार्थ्यांना जॉईन केलं व्हॉट्सअपच्या ग्रुपला, त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ड्राफ्ट दिला होता. बघा, तुम्हाला मेल काय करायचा, त्याचा ड्राफ्ट दिला होता. तुम्हाला कॉल करून काय बोलायचं त्याचा पण ड्राफ्ट मी तुम्हाला दिला होता. कॉलचे प्रश्न तुम्हाला सगळे सांगितले होते, मेल ID सांगितला मी तुम्हाला, कॉन्टॅक्ट नंबर सांगितला, हेल्पलाईन नंबरचा पण कॉन्टॅक्ट दिला, परिषदेचा कॉन्टॅक्ट नंबर दिला, हे सगळ्यांशी बोललो. काही वेळेस मी स्वतः पण कॉल केले, माननीय आदरणीय फडके साहेबांशी पण बोललो. हे सगळ्या गोष्टीतनं निष्पन्न एक मागणी त्यांनी मान्य केली. काय मागणी आहे बघा, ही महत्त्वाची अपडेट आहे. या MAHATET चा Reply आणि त्यांना मी कॉल केला, त्याचं म्हणणं काय बघा. एक म्हणजे आपली एक विद्यार्थिनी, त्याचा मेल मी मागून घेतला. आपली विद्यार्थिनी मयुरी बगाडे यांचा मेलला Reply आला. बघा कधी मेल केलाय बघा, Reply 18 सप्टेंबरचा सकाळी 10:22 Reply आलाय. ह्या रिप्लायच्या अगेन्स्ट मी वेळोवेळी चेक केलं, वेबसाईटला बदल होतोय का, बदल होतोय का. महाटेटनी तर दिला Reply, पण त्यांचं हेल्पलाईन सेंटर वेगळं आहे अजून टेक्निकलचं, ते बदल करत नव्हते. मग यांच्या रिप्लायमध्ये आणि त्यांच्यामध्ये तफावत होते, त्यांच्या मिसकम्युनिकेशन म्हणजे. मग यासाठी मी काम केलं, दोघांचं मिसकम्युनिकेशन जोडून दिलं आणि त्यांनी आता अपडेट केलंय 5:30-6च्या दरम्यान अपडेट केलंय. त्याच्यानंतर तोपर्यंत होत नव्हतं म्हणून मी व्हिडिओ घेणार होतो, पण ते अपडेट त्यांनी केलेलं आहे आता, म्हणजे झालंय. तुम्हाला करायला लावणार होतो मी काही गोष्टी, पण आता करायची गरज नाही. ही एक मागणी मान्य झाली. काय बघा, या मुलींनी मी सांगितल्याप्रमाणे बघा, हा ड्राफ्ट पण मी तुम्हाला त्या टेलिग्रामच्या आपलं सॉरी व्हॉट्सअपच्या चॅनलला ग्रुपला दिला होता. तुम्ही नसेल ग्रुपला तर जॉईन होऊन बघा, ते सगळं टाकतो मी. इथे त्यांना सांगितलं होतं NCTच्या नियमानुसार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद TET देण्यासाठी या मुलांना संधी द्यावी. त्यात पहिली मागणी होती D.Ed B.Ed प्रथम वर्ष प्रवेश घेणारे अभ्यास करणारे विद्यार्थी, ही एक मागणी होती. दुसरी D.Ed appear plus पदवी पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पेपर 1 व 2 ला संधी द्यावी. आता ही जी मागणी ना दुसरी, यामध्ये त्यांनी काय सांगितलं, त्यांनी फक्त पेपर 1लाच अलाव केलं होतं. कोणाला पेपर 1ला कोणाला अलाव केलं होतं? D.Ed appear असणारे विद्यार्थी आणि पदवी पास असणारे विद्यार्थी. आता साहजिक लॉजिकली यांना दोन्ही पेपर द्यायला पाहिजे, पण एकच पेपर देत होते. सगळ्या किती वेळा सांगितलं तरी पण करत नव्हते. शेवटी मेलला Reply आला आणि त्याच्यानंतर मग मी त्यांना कॉल करून सांगितलं की याला पटकन अलाव करा. आणि कॉल केल्यानंतर समजा 4-5 तासामध्ये म्हणजे संध्याकाळी हे अपडेट झालेलं आहे. मग याला Reply त्यांनी काय दिलं बघा, हा Reply कुणाचा आहे, MCSE म्हणजे MAHATET 2024 mcsc@gmail.com यांचा Reply आला 18 तारखेला, आज आलेला Reply आहे सकाळी. त्यांनी सांगितलंय only final year appear D.Ed B.Ed candidate apply for TET. हा झाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर. पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलंय, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलंय D.Ed final year appear student and graduate completed student apply for paper 1 and 2. आता हा लिखित स्वरूपात Reply दिल्यानंतर त्यांच्या टेक्निकल हेल्पलाईनला हे बदल करणंच गरजेचं होतं. मग त्यांना कॉल केल्यानंतर त्यांचं म्हणणं होतं सर नाही नाही पेपर 1च देत आहे. त्यांना सांगितलं आम्हाला Reply आला असा असा आहे. मग त्यांनी सांगितलं सर याला लिखित स्वरूपात मला ग्रीव्हियन्स तुम्ही स्टँड घ्या, प्रश्न उपस्थित करा, त्याच्यावरती ॲक्शन घेते, 4 नंतर मी तुम्हाला ॲक्शन करून देते, म्हणजे बरोबर असेल तर. त्याबद्दल 4 नंतर म्हणजे बराचसा वेळ त्यांनी घेतला, 5:30-6च्या दरम्यान त्यांनी अपडेट केलेला आहे. अपडेट काय केलंय बघा, मी त्यांना रेज केलाय ग्रीव्हन्स. काय तुम्ही जर तुमच्या इथे याला गेलात महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षामध्ये तुम्ही ओपन केलं, ह्या वेबसाईटला गेलात, इथे तुम्हाला ऑप्शन बघा तक्रार नोंदवा. सो तुम्हाला फॉर्म भरताना तुम्हालाही काही अडचण असेल तुम्ही तक्रार नोंदवमध्ये जाऊन तुम्हाला ग्रीव्हन्स ओपन करू शकता, रेज करू शकता. मी इथे ग्रीव्हन्स रेज केलाय, त्यामध्ये हा प्रश्न टाकला त्यांना आणि सोबत महाटेटकडून आलेल्या मेलची कॉपी जोडते असं पण सांगितलं. इथे अपडेट पण केली, अपलोड पण केली कॉपी. बघा काय अपलोड केली ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. बघा ही कॉपी अपलोड केली मी तुम्हाला आता दाखवलं ना, ही कॉपी बघा, ही कॉपी अपलोड करून त्यांना पाठवली, इथे अपलोड करून पाठवली आणि त्यांचा परीक्षा संदर्भात त्यांनी आता दोन्ही पेपर इथे अलाउड केलेले आहे. बघा हे दोन्ही पेपर तुम्हाला both paper, paper 1, paper 2 आणि बोथ पेपर, पहिले फक्त एवढंच येत होतं, आता हे दोन्ही त्यांनी अपडेट करून दिलेले आहे. सो ही मागणी त्यांनी मान्य केली आहे. आणि हा बघा ग्रीव्हन्स डिटेल्स त्यांनी मी दिलेले त्यांना पाठवलं त्यांना, हे ग्रीव्हन्स डिटेल्स पण आहे. आणि यात काय टाकले मी तुम्हाला हे बघा, हे मुद्दे टाकले होते बघा. NCTच्या नियमानुसार आपण म्हणजे TCS नाही, आता हे TCS नाही खरं म्हणजे माझ्याशी बोलताना त्यांच्याकडनं बोलता बोलता मी TCS बोललो, पण आपण म्हणजेच काय परिषदेने, काय परिषदेने हे मात्र फॉर्म भरण्याच्या साईडवरती आम्हाला पेपर वनच देता येईल असा ऑप्शन येतोय. कृपया हे अपडेट करावे, वरील विद्यार्थ्यांना दोन्ही पेपर त्यांच्यासाठी ऑप्शन द्यावा ही विनंती. सोबत महाटेटकडून आलेल्या मेलची कॉपी पण जोडत आहे, त्यांना महा कॉपी पण जोडली आहे आणि त्यांनी अपडेट केलं आहे. सो ही चांगली संधी तुमच्यासाठी आहे. सो ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आला नव्हता त्यांनी फॉर्म भरून टाका, दोन्ही पेपरसाठी भरा. ज्या विद्यार्थ्यांनी एकच पेपरला फॉर्म भरा असेल त्यांना मात्र अडचण आहे, त्यांना कदाचित आता काहीतरी ऑप्शन ते देतील किंवा त्यांना कदाचित नवीन फॉर्म भरावा लागेल. याबद्दल अपडेट मी देतोच. अशी जर प्रॉब्लेम असेल तुमच्या कमेंटमध्ये मला कळवा, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, फॉर्म तुम्ही भरून टाका. पण फॉर्म भरायला अजूनही थांबा, 20 तारखेपर्यंत थांबा. 20 तारखेनंतर एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला देतो, नंतर फॉर्म भरा. जाता सांगू इच्छितो की हे सगळे बुक्स आता अवेलेबल झाले, अपकमिंग होते, हे आता अवेलेबल झालेलं आहे. सो लगेच तुम्ही हे बुक्स पण परचेस करा, याचा फायदा तुम्हाला नक्कीच या प्रोसेसमध्ये होणार आहे. ऑफलाईन नाशिक आणि पुण्याला बॅचेस चालू झाले आहेत 16 सप्टेंबरपासून. ऑफलाईनला तुम्ही डायरेक्ट सेंटरला व्हिजिट करा. नाशिकला मी स्वतः आणि सागर हंगे सर इथे अवेलेबल आहे, येऊन भेटू शकता, माहिती घेऊ शकता आणि बॅच पण जॉईन करू शकता. पुण्याला पण अवेलेबल आपली बॅच 16 सप्टेंबरपासून चालू झाली आहे आणि आपली PYQची सुद्धा बॅच तुम्ही परचेस करू शकता, ती 499 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. सो याच्याबद्दल डायरेक्ट ॲपवर जा, डायरेक्ट परचेस करा, तुमचे पैसे कुठे जात नाही, इग्नाइटलाच जाणार आहे, तुम्हाला बॅच मिळणार आहे. कॉल करायची पण गरज नाही, अगदीच प्रॉब्लेम असेल तर ह्या नंबरला तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. सो परत एकदा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. अजून एका गोष्टीसाठी आपण सगळे परत प्रयत्न करूया, मात्र अभ्यास व्यवस्थित चालू ठेवा. ऑल the best. आणि इथेच थांबतो. परत एकदा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की आम्हाला रिप्लाय द्या. धन्यवाद.